खूप भूक, आमची खूप धावपळ व्हायची, कारण आम्हाला सवय आहे. पण त्या आजीला कळलं आमच्या चेहऱ्यावर भूक आहे. त्या आजीने पटकन येऊन चपाती द्यावी ज्याला तूप आणि साखर लागलेली आहे. ती लांबनं परत यावी, आम्हाला भूक लागली असेल ती संपायची, ती परत येऊन दुसरी चपाती देणं हे खूप वेगळं आहे. जेव्हा तिकडे गेलो, मला आधीपासूनच साईबाबांमुळे जर आध्यात्मिक बॅकग्राऊंड असल्यामुळे या गोष्टींची मला माहिती आहे, या गोष्टींबद्दल रिस्पेक्ट आहे.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. mauli maharashtrachi या कार्यक्रमामधनं सगळ्या प्रेक्षकांना घर बसल्या वारीचं दर्शन झालेलं आहे आणि हे शक्य झालं ते star pravah वाहिनीमुळे. आणि या कार्यक्रमाची धुरा सांभाळणाऱ्या aadesh bandekar आणि या सगळ्या टीमची आणि त्यात आणखीन एक महत्वाची जी व्यक्ती आहे ती म्हणजे soham bandekar. सोहम सोबत आपण या सगळ्या वारीचा अनुभव आणि या सगळे किस्से जे आहेत ते जाणून घेणार आहोत. सोहम, खूप खूप स्वागत आहे. म्हणजे लॉन्चलाही तू इतके छान किस्से सांगितले, म्हणजे अंगावर काटा येत होता असे किस्से होते. पण तू वारीत जाऊन आलाय, सगळ्यात आधी रामकृष्ण हरी, आणि काय एक अनुभव राहिला रे, कारण बाबाही होते.
रामकृष्ण हरी.
मला वाटतं बाबांसोबत अशी एक वेगळी सफर जी आहे ती पहिल्यांदाच झाली असेल आध्यात्मिक, म्हणजे तू अर्थात विविध ठिकाणी जात असाल, पण वारीचं निमित्त ते मला जाणून घ्या.
करेक्ट. नाही नाही, ॲब्सोल्युटली. या निमित्ताने काय झालं की बाबांनी आधीच ठरवलेलं की वारी आपण करायची, आणि कारण त्याचा पण खूप मोठा एक असा गॅप होता आणि त्याला एक जरा बाहेर पण पडायचं होतं. तर हा शो असो नसता तरी आम्ही ठरवलेलं की आम्हाला वारीला जायचं. एक दिवशी अचानक सतीश सरांचा फोन आला, ते राजवाडे सरांचा फोन आला बाबाला की आपल्याला असा असा एक शो करायचा आहे आणि आम्हाला असं आवडेल की तुम्ही त्याचा भाग व्हाल आणि प्रोडक्शन हे पण आपणच करेल. 8 दिवसाआधी ते आलं, आम्ही आलो त्याच्याबरोबर. शनिवार होता if I am not wrong, किंवा शुक्रवार होता. शनिवारी आम्ही ठरवलं की मी माझा एक जो मित्र आहे रोहन, तो माझं प्रोडक्शन करतो. आम्ही पहिले निघालो हॉटेल्स बुक करायला. ते बुकिंग झालं, आलो तिकडे पण एवढं कॉपरेशन लोकल लोकल लेवल, कारण आम्ही ऑलरेडी खूप लेट होतो. म्हणजे 20, 10, 15 दिवसात वारी होती, त्याची सुरुवात होती आणि त्याचे हॉटेल बिल सगळं मिळालं. But on the other hand जायच्या आधी मला आईने थांबून एवढंच म्हणाले की तू खूप वेगळा बनून येशील. तर तेव्हा ती ग्रॅव्हिटी नाही कळत, तेव्हा ते असं वाटतं की अरे वेगळं मी अनुभवीन, भारीक होईन, काही वेगळं म्हणजे. बट मी जेव्हा तिकडे गेलो, मला आधीपासूनच साईबाबांमुळे जरा आध्यात्मिक बॅकग्राऊंड असल्यामुळे या गोष्टींची मला माहिती आहे, या गोष्टींबद्दल रिस्पेक्ट आहे. पण जेव्हा तुम्ही तिकडे जाता तेव्हा वर खाली काही नसतं, सगळं समान आहे. आपण आपणच आहोत. ती दिंडी 100 लोकांची असेल, 99 लोक रेडी असेल, एक माणूस जाणार असेल तर ती दिंडी थांबते. एकत्रच सगळे जातात, तीच ती शिस्त.
माणसावर केलेलं प्रेम, तो आपल्याकडे आपण म्हणतो ना की आपण काहीतरी याच्याकडनं आपल्याला मिळणार म्हणून आपण मदत करतो, तिकडे अनफिल्टर्ड आहे, अपेक्षा काही नाही. एक काका खूप उत्तम म्हणालेले की आयुष्यात जगतो आम्ही वारीतनं, कारण मला ध्येय माहिती आहे, मला 6 तारखेला pandharpur आत पोचायचं हे मला माहिती आहे, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे माहिती आहे. मग कधी मला पायाला काटे लागतील, मला कधी कधी कोणतरी ट्रकने बसवेल, मला कधी कधी कोणतरी उत्तम जेवायला वाढेल, कधी कधी मला नुसतं काकडी खायला लागेल, पण मी पांडुरंगाकडे पोचणार. हे एवढं शिकवण्यासारखं होतं. ओळख नसताना अनेकदा खायला मिळाले. खूप भूक, आमची खूप धावपळ व्हायची कारण आम्हाला सवय आहे. पण त्या आजीला कळलं आमच्या चेहऱ्यावर भूक आहे, त्या आजीने पटकन येऊन चपाती द्यावी ज्याला तूप आणि साखर लागलेली आहे, ती लांबनं परत यावी, आम्हाला भूक लागली असून ती संपायची, ती परत येऊन दुसरी चपाती देणं, हे खूप वेगळं आहे. हे अनुभवण्यासाठी तुम्ही कधीतरी एकदा तरी छोटा पल्ला तरी वारी करावी असं माझं सगळ्यांना म्हणणं आहे. वारी खूप शिकवतं, वारी खूप तुम्हाला ग्राउंडवर आणतं, ग्राउंडवर मग पांडुरंगाकडे घेऊन जातं, पण एकदा तरी वारी तुम्ही केलीच पाहिजे.
तो एक वेगळा दृष्टिकोन सापडतो ना तुझा. आता तिथून आल्यानंतर कसा झालेला आहे दृष्टिकोन? आता तुला जाणवत असेल की छोट्या छोट्या गोष्टींची आपण हे करत असतो, त्रास होतो आपल्याला, कंप्लेंट्स करतो, पण त्या तिथे गेल्यानंतर काही त्या गोष्टींचं महत्व तितकं राहत नाही. पण आता तो दृष्टिकोन जाणवतोय तुला?
100%. म्हणजे तो दृष्टिकोन माझा खरं तर टू बी व्हेरी आधीपासूनच होता. कारण मला अजूनही असं वाटतं की जे काही माझ्या ॲक्शन्स किंवा मी जे काही ज्याला काही जबाबदारी तर माझ्या आई-वडिलांमुळे आहे, त्यांच्या नावामुळे मला हे काही गोष्टी मिळालेल्या आहेत. आणि जे गोष्टी खरं आहे कारण ते त्यांची मेहनत आहे ज्याच्या मला उपबोध करता येतो. वारीत जेव्हा गेलो तेव्हा म्हणजे बेसिक बेसिक गोष्टींवरनं पण जेव्हा काही त्यांचं म्हणणं नसतं, फक्त पांडुरंगाचं दर्शन असतं की मी आज भाकरी खाल्ल्यावरच मी पांडुरंगाला भेटीन तर नाही, दूध पिऊन बस चला पुढे. सो खूप दृष्टिकोन बदलले, खूप माणूस म्हणून, खूप माणूस मुलगा म्हणून खूप बदल झाले. मला असं वाटतं की बाबा तरी त्याच्या वयाच्या 60व्या वर्षी बाबाने वारी केली, मी 28व्या वर्षी केली. जेव्हा आजचं जग बघता, आजच्या आजूबाजूची लोकं बघता, जिकडे सगळं खूप मटेरियलिस्टिक झालेलं आहे, सगळं ह्याच्याकडे हे आहे म्हणून हा माझा मित्र, हा झोन तिकडे अजिबात नाही आहे. मी एका रिंगणात होतो, मी शूटिंगमध्ये होतो, कॅमेरे लांब होते, मला अचानक वाटलं घोळक्यात जावं आणि विठ्ठल नामाने तल्लीन व्हावं. तर एका काकांनी, खरं तर ते त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, पण त्यांनी अंगावरची टाळ मला दिली, जी त्यांची होती, कारण त्यांची ती ठरलेली टाळ असते, त्यांचा तो ड्रेस कोड असतो, तो त्यांनी मोडला, ते बाहेर गेले आणि त्यांनी मला आत केलं.
हे मी विसरूच नाही शकत. ह्याच्यासाठी खूप वेगळी आध्यात्मिक त्यांच्याकडनं देणगी आहे. ती इन्सिक्युअर नाही आहेत म्हणून त्यांना ते अरे मी ह्याला आत केल्याने विठ्ठल माझ्यावर रुसेल का, तर नाही. हे एवढं सगळं सोपं होत असताना मग खूप सोप्या सोप्या गोष्टी पण कळायला लागल्या की एवढंच हवंय, अन्न वस्त्र निवारा जो आहे तेवढाच हवा आहे, बाकी आपणच जरा ते आज मी आहे सॅटर्डेला आहे तर मी बर्गरच खाईन, तर ऑफकोर्स ते तुमच्या इन जनरल लाईफमध्ये आहे, बट त्याच्यावर अवलंबून राहणं हे तिकडे कोणाचंच नाही आहे. काही काही लोकांनी तर 250 रुपयात वारी केली आहे, अख्खी वारी 250 रुपयात करतात आणि मग त्यातले पण 12 रुपये वाचवतात, कारण घरी मुलं जी नाही आले त्यांना चणे फुटाणे तरी नेता आले पाहिजेत. हे समोर बघताना आपण कोण आहोत हाच मुळात प्रश्न पडतो.
आणि ते सगळे वारकरी जेव्हा तिथे तो कळस बघितल्यानंतरच त्यांना ते सगळं सामावून घेतल्यासारखं वाटतं. पण तू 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 पहिल्यांदाच केली या निमित्तानं वारी, बरोबर? तू जेव्हा कळस पाहिला तिकडे, तुला
खूप खूप वेगळं, कारण तुम्ही एक ध्येय असतं. मी तुम्हाला सांगतो, टू बी व्हेरी ऑनेस्ट, मी 20 दिवस जेव्हा वारीत होतो तेव्हा मला कळस बघण्याच्या 5 मिनिटं आधीपर्यंत पण ते भान नव्हतं की आता मला कळस दिसणार आहे आणि माझं काय होणार आहे. कारण आपलं ध्येय वेगळं असतं, आपलं ध्येय सगळं छान असतं. असता असताना जेव्हा तो कळस दिसतो ना, तर तुम्हाला आता काय सांगू, तुम्ही वर्षभर किंवा आयुष्यभर ज्या गोष्टीसाठी तुम्ही थांबलेले असता ती तुम्हाला दिसल्यावर जे एक आहे. मी तर पहिलं वर्ष त्यात मला शूटिंग हे माध्यमातनं मी गेलेलो, पण जी लोकं जी फक्त वारी करतात, मी तर असं ऐकलेलं आहे की ह्याच्यातलं सेल्फलेसनेस बघा की वारी कधी कंप्लीट होते जेव्हा तुम्ही कळसाचं दर्शन घेता. पण लोकांना काही दिंड्यांना माहिती आहे की आषाढीच्या दिवशी तिकडे खूप गर्दी होते. काही दिंड्या काय करतात, वारी प्रमुख आणि न्यूली मॅरिड एक कपल ह्यांना पाठवतात गर्दीत. हे जे मेन दिंडी जी तुमची 5-6 किलोमीटर लांब असेल तिकडनं माणसं जातात, ते तिघेच, जे साधारण 150 लोकं गेली पाहिजेत ते तिघेच जातात, ते तिघे दर्शन घेतात आणि हे इतर जे 140 लोकं आहेत त्यांचं दर्शन घेतात आणि निस्वार्थीपणाने नमस्कार करून परत निघतात. ह्याच्यासारखा सेल, कारण आपण तिकडे गर्दी करणार, आपण कळसाचं दर्शन घ्यायला लोकांना प्रॉब्लेम नको, अशी एवढी विचार करणारी माणसं त्यांचं आयुष्य त्याच्यावर आहे. वर्ष वर्षभर सेव्हिंग्ज होतात 300 रुपयाची, अशी माणसं येणारी असताना आपण त्यांना काय देणार, आपण त्यांच्याकडनं काय मागणार, आपण त्यांच्याकडनं काय घेणार, हे एवढं सगळं डिफिकल्ट होतं. त्याच्यातनं पण त्यांची वृत्ती, एक काकडी आजीच्या खिशातनं लिमलेटच्या गोळ्या तिथे आजीने दिले, मी अजूनही त्या ठेवल्या, माझ्याकडे अजूनही त्या आहेत. त्या ब्लेसिंग तिथे त्यासाठी मग कधी कधी त्या आजीचाच नमस्कार केला की मी साधारण पांडुरंगाचं दर्शन घेतल्याचंच आहे, कारण त्यांना बाकी काही नाही, त्यांना दिसतं की तुम्हाला तहान लागली ते येऊन पाणी देतात. हा मला पुढे कुठेतरी जाऊन माझी मदत करेल, कुठेतरी विठुरायाला हे दिसेल आणि तो माझी मदत करेल, हे कधीच कुठेच नाहीये. जे खूप शिकण्यासारखं आहे, जे माझ्या या वयात जिकडे Where people around me किंवा सोसायटी अराउंड मी, सो आपण म्हणतो की किती मटेरियलिस्टिक असताना हे केलंच पाहिजे आणि ते तुम्हाला पटकन जमिनीवर आणतं आणि तुम्हाला चालायला लावतं.
आणि ते एका टप्प्याला गरजेचं असतं. कधीतरी वाटतं की तिथे येणं गरजेचं असतं आणि ते जाणं, मला वाटतं ते वारीच्या निमित्तानं तुला अनुभवता आलेलं आहे. पण मला खरं तर आदेश सरांचं कौतुक आहे की ते महाराष्ट्रभर एका वेगळ्या कार्यक्रमातनं ते घराघरात पोहोचले आणि त्याच्यानंतर हा एक वेगळा आध्यात्मिक ही बाजू बघायला मिळाली. जेव्हा बाबांना तू तिकडे सगळं हे काम करत असताना, कारण ते जितक्या मेहनतीने आणि त्यांची एक शैली आहे, ते समोरच्या व्यक्तीला इतकं उत्तम पद्धतीने बोलतं करतात, या सगळ्यात वारीमध्ये त्यांना ते करायचं होतं सगळं. ते बाबांना तू बघत होतास, तुला काय वाटत होतं?
नाही, कारण काय झालं की वारीचे पहिले 2 दिवस बाबा मध्ये मध्ये काम करताना आदेश सर झालं आणि वारी अगदीच शेवट संपायला आली तर तो परत बाबा झालेला. पण मध्ये खूपदा असं व्हायचं की आम्ही दिवस दिवसभर भेटायचो नाही, कारण मी पुढचं प्लॅनिंग करायचो की युनिट अख्खं जर शूटिंगचे 10-15 जण येणार आहे ते कुठे जेवणार, ते कुठे थांबले नाही पाहिजे. आम्ही कसं जे बॅक एंडला आहोत ते आम्ही वडापाव भेळ भेळ खाऊन पण आम्ही पुढे जाऊ शकतो, पण जे कॅमेरा आहे हातात, ज्यांच्या हातात साऊंड सेटअप आहे, जे डिरेक्टर्स आहे, जी रिसर्च टीम आहे, ते वेळेत जेवले पाहिजे. हे असल्यामुळे तो अगदी जेवणाच्या इकडे बसायचा, बाबा इकडे जेव, तू जेव आणि जा. रात्री आम्ही एका रूममध्ये असायचो तेव्हा आमचं जे काय होतं ते गप्पा. त्याच्यात एक वेगळी ऊर्जा आहे, त्याच्यावर मी 100% सांगेन की स्वामींची, देवाची कृपा आहे. म्हणून प्रत्येक माणसाला तो घरातला वाटतो, म्हणून ते त्याच्यासारखे तसंच बोलतात. एका इंटरॅक्शनला तो ट्रकच्या खाली गेलेला की सगळे काय करतात, ट्रकच्या खाली जेवायला बसून खूप ऊन असतं, ट्रकच्या खाली एक 5-6 आजी आजोबा जेवायला बसले, बाबा तिकडे गेला, बोलता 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 तर ते म्हणाले मी जेवण, तर त्यांनी 2 घास बाबाला भरवले. इंटरॅक्शन छान झाली, बाबाने नमस्कार केला आणि उठला. आता उठेपर्यंत ती आजी जी मागे बसली तिने फक्त डोक्यावर हात ठेवला की वरचा पत्रा नको लागायला. आता बाबाला हे भान होतं की तो निघून जाईल. हे मी नेमकं जेव्हा ते बघितलं, मी बोललो की मग आता मला काही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण एवढी लोक काळजी घेणारी आहे.
काळजी.
खूप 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 छोट्या छोट्या गोष्टी, पाणी द्यायला, अचानक कुठे काय वाटलं, बाबा अगदीच झाडाखाली आडोशाला होता तर मी पटकन पोचलो, तर बोलता बोलता त्याने मांडीवर बसला, तो मांडीवर माझ्या असं डोकं ठेवलं आणि बोलतोय बोलतोय, हा मग उद्या हे करू करू करताना त्याला गाढ झोप लागली. 10 मिनिटासाठी त्याची छान झोप झाली. मी बोललो अरे यार इथेच माझी वारी कंप्लीट आहे. आईचा रोज फोन यायचा की बाबाची काळजी घे, बाबाला आईचा फोन यायचा की सोहमची काळजी घे. तर ते एक छान डायनामिक होतं, प्रोफेशनल येट पर्सनल असं डायनामिक झालं. आणि कसं आहे, त्याच्या अख्खा महाराष्ट्र त्याचा परिवार असल्यामुळे मी जरा कुठे लांब असेन तरी अनेक लोकं होती जी त्याची काळजी घेत होती. अनेक लोकांनी हक्काने गाडीत बसून जरा मी पुढपर्यंत सोडतो, जरा पुढे जाऊन आमच्याकडे कुठेतरी एक व्यक्ती ज्यांना नीट चालता येत नव्हतं, ते आउट ऑफ the way गेले, बाबा पुढे क्रॉस केलं, त्यांना पकडून त्यांच्या रसवंती गृहात घेऊन आले, त्यांना ऊसाचा रस पाजला आणि बोललो आता तुम्ही जायला मोकळे. हे नशिबाने आम्हाला टेलिवाय झाले, शूट पण झालं, कारण नशिबाने कॅमेरा मागे होता, त्यांनी लगेच रोल केला.
हे असे अनेक प्रत्यय असल्यामुळे बाबाकडे एवढी फॅमिलीज आहेत की आम्हाला खरंच काळजी घ्यायची गरज नाही, एवढे त्याला सपोर्ट आहे.
एक मुलगा म्हणून ते सगळं अनुभवताना तुलाही किती छान, पण तू इतक्या छान पद्धतीने या सगळ्या कार्यक्रमाच्या प्रवासाचा अनुभव शेअर केला.
अगं
असेच विविध छान अनुभव तुझ्या वाट्याला येऊ देत. आणि म्हणजे अनेक वर्ष आम्ही आदेश सरांच्या मुलाखती करतो, पण जेव्हा सोहमची मुलाखत आम्हाला खूप असं अभिमान वाटत असतो, इतक्या उत्तम पद्धतीने विविध कामं करतो आणि असंच छान कामं करत राहा.
अरे thank you so much, so nice,
soham, खूप खूप शुभेच्छा.
thank you so much, thank you, thank you so much.
Ramakrishna.
Ramakrishna Hari.